करण्यासाठी इंदापूर तालुक्यातून मोठं मताधिक्य हे सुनेत्रा वहिनींच्या पाठीमागं आम्ही सर्वजण उभा करून मी या ठिकाणी अधिक न बोलता मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. यानंतर सोनाई परिवाराचे सोनाई परिवाराचे संचालक व पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम माजी सभापती प्रवीण भैया माने हे आपल्याला मनोगत व्यक्त करतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, हात वर करा, एकच वादा. महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रा वहिनी पवार यांच्या प्रचारार्थ आज सांगता सभेच्या सभेला उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय दत्तामामा भरणे, महाराष्ट्र राज्य देशाचे साखर उद्योगाचे अध्यक्ष व माजी मंत्री सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटील व सन्माननीय व्यासपीठ. खरं तर सात म्हणजे परवा दिवशी मतदान आहे आणि आपण सुनेत्रा वहिनी यांना मतदान करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आपण सर्वजण आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहे. बांधवांनो, जेव्हा जेव्हा इंदापूर तालुक्यावरती या ठिकाणी कधीही कुठल्या गोष्टीचं संकट आलं तेव्हा तेव्हा हे दादा आपल्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे या ठिकाणी उभे राहिले होते. आपल्या इंदापूर तालुक्याला पाण्याची अडचण आली तर एका फोनवर या ठिकाणी पाण्याची अडचण सोडवणारा नेतृत्व कोण असेल तर बांधवांनो अजित दादा आहे. लाईटची कधी अडचण आली तरी शेतकऱ्यांची अडचण सोडवणारे नेते म्हणजे अजित दादा आहे. ऊसाचा प्रश्न या ठिकाणी वेळेवरती ऊस नेऊन योग्य तो भाव देण्याचं काम सुद्धा अजितदादांच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना इथं होतं. म्हणून बांधवांनो, आता कोण म्हणतं अजितदादा या ठिकाणी बोलतात पण खरं बोलतात. मला बांधवांना तुम्हाला विनंती करायची, दादा सुद्धा खूप हळवे स्वभावाचे आहेत, समाज म्हणजे हळवे स्वभावाचे आहेत. दादा कधीही एखाद्याला शब्द दिला तर शंभर टक्के पाळतात. बांधवांनो, कोविडचा काळ आठवा, ज्या लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण घराच्या बाहेर निघत नव्हतो तेव्हा हे दादा मंत्रालयामध्ये सकाळी आठ वाजता जाऊन आपल्या ऑक्सिजन, रेमडेसिवीर, गोळ्या औषधाचा या ठिकाणी आढावा घेण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये कोणता नेता करत होता, त्यांचं नाव आहे अजितदादा पवार साहेब. बांधवांनो, शेवटी समाजाला, आपल्या नागरिकांना अडचण येते तेव्हा तेव्हा अजितदादा आपल्या पाठीमागे या ठिकाणी गंभीरपणे उभे राहिले. सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून सुद्धा वहिनींचं खूप मोठं सामाजिक काम आहे. बारामती टेक्सटाईल पार्कच्या माध्यमातून जवळपास पंधरा ते सतरा हजार महिलांना रोजगार देण्याचं काम सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून झालं.
हो, इथं बसा की स्टँड पुढं.
त्याचबरोबर विद्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक काम केलं, ओढा खोलीकरणाचे काम केली.
हम्म, उठून करता काय करता? तिथं स्टँड पुढे बसा की.
अनेक माझ्या युवक युवती अनेक प्रश्न सुनेत्रा वहिनींनी या ठिकाणी बांधवांना सोडवले.
तुमचं डोकं येत आहे, बाकी काय नाही.
परंतु सुनेत्रा वहिनी कधी मीडिया समोर आल्या नाही, कधी आपल्याला कुठला ओहापाव केला नाही. सामाजिक काम सुनेत्रा वहिनी जवळपास पंचवीस वर्ष झालं या ठिकाणी वहिनी काम करतात. बांधवांनो, सुनेत्रा वहिनी आता उभे राहिलेत, आपल्याला विनंती करताय आणि मी तुम्हाला ठामपणे सांगतो, बारामती तालुक्यामध्ये जेवढी विकासाची कामं सुरू आहेत तेवढी विकासाची कामं येणाऱ्या काळामध्ये सुनेत्रा वहिनींना खासदार म्हणून जर आपण पाठवला तर नक्की इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा होतील, हा मला ठाम विश्वास आहे.
हॅलो.
याच अजितदादांनी बारामतीचा कायापलट केला, पिंपरी चिंचवडचा कायापलट केला.
हो भाऊला. हॅलो, कुठं आहे तुम्ही?
आज आपण आठ दिवसांना बारामतीला जावा आणि बांधवांनो पंधरा दिवसांना बारामतीला जावा, फरक आहे, काय ना काय फरक जाणवतो. आयला इथं पंधरा दिवसापूर्वी रस्ता नव्हता, पंधरा दिवसापूर्वी रस्ता झाला. खरे का खोटं आहे? एवढी गतीनं काम बारामतीमध्ये तालुक्यामध्ये या ठिकाणी बांधवांनो काम सुरू आहे. म्हणून खऱ्या अर्थानं विकासाच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. सहानुभूती ही काही कामाची नाही. जो विकास पुरुष आहेत दादा, त्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभे राहावा. हे आपल्या पुढच्या पिढीच्या या ठिकाणी भाग्याचं इलेक्शन आहे. कुठल्या भूलतापाला बळी पडू नका, कोणत्या अफवाला बळी पडू नका. तुमच्या आमच्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या हक्काच्या पाण्यासाठी, आपल्या हक्काच्या लाईटसाठी सुनेत्रा वहिनींचं घड्याळाचं बोट या ठिकाणी बटन या ठिकाणी दाबावं. मी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. बांधवांनो, अजितदादांना आपण खूप दिवसानंतर आपल्याला संधी मिळालेली आहे अजितदादांना मतदान करायची. त्याच्या अगोदर दादांना मला वाटतं एकशे एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपण मतदान केलं. त्याच्यानंतर आज बावीस तेवीस वर्षांना आपल्याला संधी आली. ही संधी दौडू नका. ही संधी आपलं भाग्य पलटवणारी आहे. घड्याळ हे तुमच्या आमच्या गरजेची वस्तू आहे. सकाळी उठलं की गजर कशाचा होतो? म्हणजे सकाळी आपल्याला उठलं की घड्याळाची गरज लागते. बांधवांनो, तुमची आमची गरजेचं घड्याळ आहे. या घड्याळाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे या ठिकाणी उभं राहावं अशा प्रकारची बांधवांना विनंती करतो.
रोहण्याजवळ एक पाण्याची बाटली आहे.
पाण्याचा प्रश्न दादा इंदापूर तालुक्यातला शंभर टक्के सोडवतील हा सुद्धा ठामपणे मी आपल्याला विश्वास देतो.
बर, त्याला पाण्याची बाटली आणायला लावा तिथं.
दादा भाषणात नेहमी सांगतात की मला आजपर्यंत आपण आम्ही काय केलंय आणि नंतर काय करू, त्यांचा तुम्ही भाषण अवश्य ऐका, फक्त विकासावर बोलतात. आणि म्हणून या ठिकाणी वहिनी सुनेत्रा वहिनींना आपण मतदान करावं. आणि ही विकासाचं इंजिन बारामती आहे आणि बारामतीला मागं डबे तोडले, इंदापूर आहे, दौंड आहे, खडकवासला आहे, पुरंदर आहे, सगळीकडे वातावरण चांगलं आहे. माझा शब्द लिहून ठेवा, तुमच्या आशीर्वादानं सुनेत्रा वहिनी दोन लाख मताच्या फरकाने शंभर टक्के निवडून येणार आहे. आणि येणाऱ्या सात तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून सुनेत्रा वहिनींना आपण निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अंकिताताई पाटील यांनी दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आपल्या लाडक्या उमेदवार सुनेत्रा काकी पवार यांच्या सांगता सभेसाठी आपण आज सर्वजण इथे उपस्थित आहोत. आजच्या आपल्या या सभेसाठी उपस्थित व्यासपीठावरतील राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते हर्षवर्धनजी पाटील साहेब, इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी दत्तामामा भरणे, व्यासपीठावरतील उपस्थित सर्वच सन्माननीय सदस्य, आज मोठ्या संख्येने इंदापूर तालुक्यामध्ये, इंदापूर शहरामधून उपस्थित असलेले सर्वजण, पत्रकार बंधू, सर्व महिला भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आज बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची आपली ही सांगता सभा आहे आणि आज सगळ्या आपल्या सगळ्यांना मी आज एकच विनंती करण्यासाठी आलेली आहे की येणाऱ्या सात तारखेला आपल्याला इंदापूर तालुक्यामधून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून आपल्याला सुनेत्रा काकी पवार यांना दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये आपल्याला पाठवायचं आहे. आज आपण इंदापूर तालुक्यामध्ये एक वेगळा विकास पर्व याची आपल्या वारंवार आपली भेट झाली, वारंवार आपली चर्चा, आपली भाषणं, आपला संवाद झाला. आपण जर पाहिलं तर मागच्या दहा वर्षामध्ये ज्या विद्यमान खासदार होत्या त्यांनी कुठल्याच प्रकारचा निधी इंदापूर तालुक्यासाठी आणून दिला नाही. आज इंदापूर तालुक्यामधून जो पालखी महामार्ग जातोय, जे जलजीवन मिशन आहे, जे मुद्रा योजना आहे, महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, हे सर्व जर कोणी मार्गी लावू शकतं तर ते फक्त आणि फक्त येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं जे सरकार येणार आहे आणि त्या सरकारमध्ये जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देणार आहोत तेच ह्या प्रश्नाचा पुढे येणाऱ्या काळामध्ये ते मार्गी लावू शकतात. आज आपण सर्वजण एकच ध्यास पुढे घेऊन चाललेलो आहोत, ते म्हणजे परत एकदा तिसऱ्यांदा आपल्याला नरेंद्र मोदीजींना परत एकदा तिसऱ्यांदा चारसो पार करून आपल्याला त्यांना पंतप्रधान करायचं आहे. आणि ते करत असताना आपल्या भागामधून आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या लोकसभेसाठी, आपल्या बारामती लोकसभेसाठी जे आपले उमेदवार आहेत सुनेत्रा काकी पवार यांना जास्तीत जास्त मताधिक्य देऊन आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे, विकास कामांचा प्रश्न आपल्याला गंभीर झालेला दिसत आहे, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काळजी काळजी करायची काहीच गरज नाहीये. आज इथे व्यासपीठावरती अजित दादा आहेत, आपले भाग्यविधाते हर्षवर्धनजी पाटील साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांची मोठी सभा इकडे झाली, त्यांनी आपल्या इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. आपले सगळे प्रश्नही आपण आपल्या भारतीय जनता पार्टीचा जो मेळावा झाला त्याच्यामध्ये आपण प्रस्तुत केलेले आहेत, तेही सर्व त्यांनी मान्य केलेले आहेत. त्यामुळे येणार येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त निधी असेल, जास्तीत जास्त विकास कामं असतील आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपला पाण्याचा प्रश्न हा आपल्याला मार्गी लागलेला आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे परत एकदा आपण एवढ्या तापमानाच्या परिस्थितीमध्ये, अशा उन्हाच्या परिस्थितीमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला आणि येणार हे, हे एकच दर्शवतं की आपल्याला सगळ्यांना येत्या सात तारखेला एक वेगळ्या प्रकारचं विकास पर्व सुरू करायचं आहे. त्यामुळे परत एकदा अधिक वेळ न घेता मी आपल्याला परत एकदा एकच विनंती करते की इंदापूरच्या विकासासाठी, बारामतीच्या विकासासाठी येणाऱ्या सात तारखेला तुम्ही सगळ्यांनी मतदान करा. सुनेत्रा काकींना जास्तीत जास्त मताधिक्य देऊन तुम्ही दिल्लीला पाठवा, एवढीच मी आपल्याला या सभेच्या निमित्ताने विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
यानंतर पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप दादा.
सन्माननीय अजितदादा, सन्माननीय आमदार दत्तामामा, माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व इंदापूर तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, उद्याच्या सात मेला मतदान सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार चिन्ह घड्याळ हे करण्यासाठी म्हणून आज या सगळ्या प्रचाराच्या सांगता सभेच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी सर्वजण एकत्रितपणे आलेलो आहोत. नवीनच प्रयोग महायुतीच्या माध्यमातून झाला. या राज्याच्या राजकारणात असं कधी घडलंच नाही, असं यावेळच्या निवडणुकीमध्ये घडलं. आणि तुम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नेत्यांचा आदेश मानून ज्या पद्धतीनं टोकाचा विरोध असताना सुद्धा आपण ज्या पद्धतीने एकत्रितपणे येऊन प्रचार उत्तम पद्धतीनं केला, कुठेही ताणतणाव नाही, कटकट नाही, आनंदाने प्रचार केला, त्याबद्दल जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष या नात्यानं सर्व महायुतीच्या छोट्या मोठ्या सर्व पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासूनचे आभार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि एकच सूचना करतो की आता इथून गेल्यानंतर एवढे दिवस मेहनत केली तर मेहनतीचं फळच मिळालं पाहिजे. कोण काय म्हणते त्यापेक्षा आताचे हे जे काही चाळीस पन्नास तास जे आपल्यापाशी उरलेले आहेत यामध्ये प्रामाणिकपणाने आपण काम करावं, बूथवरती काम करा. बूथची यादी किती जणांनी पाहिली मला माहित नाही, पण बूथवरती काम करा असं आवर्जून सांगतो. घरी गेल्यानंतर बूथची पानं फाडा, एक एक पानावरती साठच मतदान आहे, म्हणजे पंधरा घरे. एवढे सगळे कार्यकर्ते जर एक एक पान घेऊन जर आपण ते मतदार कुठे कशा पद्धतीने आणायचंय अशा पद्धतीनं नीट जर प्रचार केला तर मला असं वाटतं विजयाचा गुलाल हा आपल्या अंगावरती पडल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्वांच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार या प्रचंड बहुमताने विजय होतील ही खात्री बाळगा. आम्ही आज सकाळपासून भोर, वेल्हा, आता दौंड आणि हा वक्त ही करून बारामतीची सभेला आम्ही जाणार आहोत. पण या सगळ्या भागातल्या सभा आता उन्हात, कडक उन्हाच्या मध्ये सुद्धा प्रचंड उत्साहामध्ये आणि प्रचंड मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी पार पडलेले आहेत. एवढी गर्दी छोट्या छोट्या असलेल्या तालुक्यामध्ये होती. यावरून आपण लक्षात घ्या की सर्वत्र अजितदादांच्या कार्याचा, मोदी साहेबांच्या असलेल्या कर्तृत्वाचा ठसा हा निश्चित पद्धतीनं असल्या कारणानं उद्या या असलेल्या निवडणुकीमध्ये सुनेत्रा वहिनी प्रचंड बहुमताने निवडून येतील अशा पद्धतीची खात्री बाळगतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इंदापूरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय दत्तामामा भरणे.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मंगळवारी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी युतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला आपण सर्वांनी मतदान करावं यासाठी आजची ही सांगता सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या राज्याचे माजी मंत्री आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, आमचे मित्र आमदार इंद्रनील नाईक साहेब, पृथ्वीराज बापू जाचक, अंकिताताई पाटील, प्रवीण भैया माने, आमच्या युतीचे युतीच्या सगळ्याच पक्षांचे अध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असणारे गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच, विविध संस्थांचे चेअरमन, माजी चेअरमन, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, माजी चेअरमन, सर्व आजी माजी सदस्य, व्यासपीठावरील सर्व पक्षांचे सगळे पदाधिकारी, मीडियाचे प्रतिनिधी, पत्रकार, सर्व राज्य लेवल, माफी मागतो सगळ्यांची, सगळ्या राज्य लेवलचे सगळे अध्यक्ष, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सुनेत्रा वहिनी पवार यांना आपण सगळ्यांनी मतदान का करायचं याविषयी माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. ही निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाची आहे. ही निवडणूक आपल्या गाव पातळीची नाही आहे, ग्रामपंचायतीची नाही आहे, सोसायटीची नाही आहे, ही झेडपीची नाही आहे, ही पंचायत समितीची नाही, ही आमदारकीची नाही, ही निवड लोकसभेची निवडणूक आहे. बाबांनो, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करण्यासाठी या राज्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये.